म्हणून आज ज्या संस्थेत आम्ही सत्त्याण्णव सालापासून काम करतो, दोन वेळेस त्यांना आपण आम्ही मदत केली आणि त्यांना सभापतीपदही मिळवून दिलं, परंतु त्यांची जी मनमानी चालू आहे गेल्या दोन वर्षापासून, आम्ही एक वर्षापासून सर्व संचालक सांगतात का व्यापाऱ्याला सुविधा नाही, व्यापारी हैराण झाले, व्यापारी निघून चालले, शेतकऱ्याला सुविधा नाही आहे, पाण्याचे सुविधा नाही, अनेक अशा सुविधांपासून शेतकरी एका बाजूला आहेत.
पुढारी आवाज नाही तर पुढारी.
आणि हे महाशय आपले चेअरमन यायचं सकाळी साडेदहाला मिटिंग घ्यायची, मिटिंगचं प्रोसिडिंग कोणालाही द्यायचं नाही आणि वरून कोणी गेलं बोलायला तर त्याला धमकी द्यायची, तुला इथं या पदावरून काढून टाकेल, त्या पदावरून काढून टाकेल. असं प्रत्येक असं संचालकांना वैतागून गेलं तर मार्केटला जाण्याची कोणाची इच्छा होत नाही. म्हणून आम्ही सर्वांनी जरी आम्ही राष्ट्रवादीसोबत मी त्यांच्यासोबत मी त्यांच्यासोबत गेलो नाही, मी अजितदादाकडे गेलो तर माझे राज्याचे चेअरमन कुसाळकर साहेब आणि रामदास मोरे साहेब राज्य सहकारी संघाचे चेअरमन यांच्यामार्फत मी अजितदादांकडे गेलो, कारण ह्या भ्रष्टाचारी माणसामार्फत आम्ही जाऊच शकत नाही. यांनी एकही संस्थेमध्ये चांगलं काम केलेलं नाही. जिल्हा बँक असेल, कारखाना असेल, मार्केट कमिटी असेल, या माणसासारखा भ्रष्टाचारी ह्या सैतान जगात सुद्धा सैतान सापडणार नाही, एवढा तो सैतान माणूस आहे. आणि त्याला भ्रष्टाचार सोडून काहीच करता येत नाही. फक्त आजपर्यंत पवार साहेबांच्या आशीर्वादाने त्यांनी संस्था काम केलं आणि संस्थेचं हे केलं आणि आता अजितदादाच्या नावाखाली.
अजून इकडे येतो ना तुम्ही.
पण आम्ही अजितदादांकडे त्याची तक्रार उद्या मी जाऊन दादांकडे तक्रार करणार आहे, कारण का बा आणि दादा काही आम्हाला विचारणार नाही, कारण त्याचा भ्रष्ट कारभार अख्ख्या जिल्ह्याला दादांना सर्व माहिती असल्यामुळे त्याचा काही उपयोग होणार नाही. आणि असा भ्रष्टाचारी माणूस आम्हाला कधीच चालत नाही. तुम्ही बघितलं, मी पाच वर्ष जिल्हा परिषदमध्ये काम केलं, अनेकांच्या मी अध्यक्षांविरोधात बोललो, सर्वांच्या विरोधात.
डिस्प्ले खाली कर, डिस्प्ले खाली करा, डिस्प्ले खाली कर.
मला भ्रष्टाचार हा विषय चालत नाही, म्हणून मी दोन दोन महिने मिटिंग सोडून जातही नव्हतो.
तिरपा मला फ्रेम नाही समजत आहे.
मिटिंगला गेलो तर पाच मिनिटात बाहेर निघाल.
ना ना मागचं एक भ्रष्टाचाराचं प्रकरण होतं.
हे चालू आहे त्याची.
हा, कॅमेरामध्ये येतोय तुझं तुम्ही मागे बी येत नाही, पुढे बी राहत नाही.
आणि त्यांनी काय केलं, मागच्या वेळेस आप्पा चेअरमन होते, आप्पाच्या काळामध्ये जवळजवळ एकवीस बा एकवीस बा कोटी काही रक्कम होती, ती त्यांनी जमा केलेली होती. नंतर मला चेअरमन मी चेअरमन झालो, मी ते कर्ज नील केलं, मार्केट कमिटी नील केली. आता त्यांना काही बिल्डिंगचं काम नसताना जवळजवळ बावीस कोटीची बिल्डिंगचं काम सुरू केले. त्या कॉन्ट्रॅक्टरला ॲडव्हान्स देऊन त्याच्याकडून कमिशन आधीच खाऊन घेतलेले, कमिशन आधीच केलं आणि काम चालू केलेले त्यांनी. त्याला फक्त कर्ज काढून त्यांनी चौऱ्याऐंशी एकर जागा, ज्यावेळेस मानकर चेअरमन आणि मी व्हाईस चेअरमन होतो त्यावेळेस तो आम्ही चौऱ्याऐंशी एकरचा राजेगावकरांना तो प्लॅन दिला आणि ती मार्केट कमिटी उभी करायचा आमचा ध्यास होता. परंतु हा माणूस गेला आणि त्यांनी ते मोकळे जे भूखंड होते सगळे विकून टाकलेले, गाळे बांधून विकून टाकलेले. त्याला जिथे जागा दिसेल, आत्ताच गेल्या महिन्यामध्ये त्यांनी ते पत्र्याचे गाळे गरीब व्यापारी पोट भरत होते ते ते काढून टाकले आणि त्यांच्याकडून आता पैशाचं पैशाची मागणी करतो. आणि आता पुन्हा गाळे बांधायच्या काही लोकांकडून त्यांनी बत्तीस बत्तीस लाख रुपये ॲडव्हान्स उचललेला आहे आणि त्यांना सांगितलं तर तुम्हाला गाळे देतो.
करून व्यापारी मित्राकडून झाले, शेतकरी मित्राकडून झालेले आणि कर्मचाऱ्यांना खूप मोठा सासुरवास आहे. म्हणजे आता हे बाकीच्या पत्रकारांना सगळ्या गोष्टी माहिती आहेत, पण ते कर्मचारी दबावापोटी काय बोलते नाही, व्यापारी बोलत नाही. आणि शेतकरी आमच्या सारख्याला सांगितलं तर आम्ही त्याचं काही करू शकत नाही. सत्य पुढं तो ऐकतच नाही. त्याचं म्हणजे अशा पद्धतीनं वागणं असल्यामुळं मग सगळेच संचालकांनी ठरवलं का बुवा हे आपण हातात घेतलं पाहिजे. त्यामुळं मग यांच्याबरोबर असलेले सदस्य, माझ्याबरोबर असलेले सदस्य हे सगळे आले आणि एकमुखानं हा निर्णय आम्ही सगळ्यांनी घेतलेला आहे. म्हणजे असं काही नाही का ते आणि करायचं म्हणून करायचं. खूप तुम्हाला दुःख माहिती, त्याच्यामध्ये आपल्या बऱ्याचशा पत्रकारांना पण छोट्यांना सगळ्याच काही गोष्टी माहिती, मार्केट कमिटीत काय चाललेलं आहे याची तंतोतंत हे. आणि वरती कसं मग आमदार राहिलेला आहे, खासदार राहिलेला आहे, मग लोक काय घाबरत आहे का बाबा वरचे नेते त्याला मदत करतील करतात, त्याच्यामुळं आपण बोलून बी काय उपयोग आहे, तक्रार देऊन बी काय उपयोग आहे, तक्रार देऊन बी आपले नुकसान होणार असेल तर मग लोक तक्रार द्यायला पण पुढे येत नाही.
एक- एकूण किती संचालक आहे आणि तुमच्या बाजूने आता किती आहे?
एकूण अठरा संचालक आहे आणि आता माझ्या बाजूला पंधरा संचालक आहे.
पण मग आपण आता कलेक्टर साहेबांची भेट घेतली, काय नेमकं चर्चा झाली?
त्यांना जे आता आमचे संचालक मंडळांचे काय प्रॉब्लेम होते ते संचालक मंडळ पण बोलले, आम्ही पण बोललोय. तर त्यांना जे सगळं ते सगळं लेखी दिलेलं आहे आम्ही त्यांच्यापुढं जे मांडायचं होतं ते योग्य रीतीने आम्ही मांडलेलं आहे सगळ्या संचालकांनी. त्यांनी मिळून मग त्यांच्याशी हे केलं. आपण मध्ये लवकर आला असतं तर तुमची पण त्यांच्याशी हे झाली असती. साहेब पण थांबले.